ज्ञान धर्म विज्ञान कर्म हे वर्म जीवनाचे, वर्म जीवनाचे. हो शाळा म्हणजे लखलखणारे गाव प्रकाशाचे. शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा. शाळेभोवती जीव गुंतला, शाळा माझी आई. शिकता शिकता मिळू लागली स्वप्नांची नवलाई. शाळेभोवती जीव गुंतला, शाळा माझी आई. शिकता शिकता मिळू लागली स्वप्नांची नवलाई. उद्देशांची दिशा देत हे दीप शिक्षकांचे, दीप शिक्षकांचे. हो शाळा म्हणजे लखलखणारे गाव प्रकाशाचे. शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा. उमलत आहे माझ्यातून हे नव्या जगाचे गाणे, पुस्तकातून उजळत असते माझे येणे जाणे. उमलत आहे माझ्यातून हे नव्या जगाचे गाणे, पुस्तकातून उजळत असते माझे येणे जाणे. अभ्यासाची मैत्री देई मंत्र विकासाचे, मंत्र विकासाचे. हो शाळा म्हणजे लखलखणारे गाव प्रकाशाचे. शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा ही शाळा ही लखलखणारी शाळा, ही शाळा. विद्यार्थ्यांच्या बालपणाची येथे निर्मळ सृष्टी, इथेच मिळते आयुष्याला नव्या युगाची दृष्टी. विद्यार्थ्यांच्या बालपणाची येथे निर्मळ सृष्टी, इथेच मिळते आयुष्याला नव्या युगाची दृष्टी. हीच इमारत विश्व उभारे, हीच इमारत विश्व उभारे भविष्य राष्ट्राचे, भविष्य राष्ट्राचे. हो शाळा म्हणजे लखलखणारे गाव प्रकाशाचे. शाळा म्हणजे लखलखणारे गाव प्रकाशाचे.